आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
शेतकरी विकास सहकारी संस्था मर्यादित सत्कार सोहळा समारंभ संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. IGATPURI तालुक्यातील घोटी येथे जाहीर सत्कार करण्यात आला. शशीभाई उबाडे यांची IGATPURI तालुका शेतकरी विकास सहकारी संस्था मर्यादित घोटी बुद्रुक या संस्थेच्या सन दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस करिता तालुका संचालक पदावर सर्वसाधारण जागेवर बिनविरोध निवड करण्यात आली. सदर संस्थांच्या एकूण जागा पंधरा होत्या. सर्व संचालक मंडळ हे बिनविरोध निवडून आले. संजय गायकवाड साहेब, सहाय्यक श्रेणी उपनिबंधक कार्यालय IGATPURI यांच्या नियंत्रणाखाली सदर निवडणुका पार पडली. शशीभाई उबाडे यांच्या बिनविरोध निवडून आल्याने IGATPURI तालुक्यातील सर्व सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांनी घोटी बुद्रुक येथे त्यांचा जाहीर सत्कार केला. या प्रसंगी भाऊसाहेब सावळे, मारुती रुपवते, मदन रुपवते, अशोक मोरे, बाळासाहेब सोनवणे, विलास रुपवते, रवींद्र पवार, योगेश भरीत, रोहिदास भाऊराव भरीत, विजय चंद्र मोरे, रवींद्र साळवे, अनिल उन्हवणे, मच्छिंद्र दोंदे, संजय शिंदे, सुनील डी पगारे, किसन शिंदे, किशोर रुपवते, मिलिंद जगताप, दादू साळवे, मंगेश आव्हाड, अनिल पगारे, मिलिंद भालेराव, हरिश्चंद्र शेलार, ज्ञानेश्वर भटाटे, अंकुश तोकडे, सुनील भारतीय, तुषार रुपवते इत्यादी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील पगारे, Jee News Marathi, IGATPURI.